नमस्कार. तुझी माझी आशिकी भाग सात. आज फिजिक्सचं प्रॅक्टिकल असल्यामुळे रिया खूप दिवसांनी कॉलेजला जाते. प्रॅक्टिकल अटेंड करून कॅन्टीनमध्ये बसलेली असते. हाय रिया. अंकित: कशी आहेस? खूप दिवसांनी दर्शन the less. अंकित: हो, मी ठीक आहे. प्रॅक्टिकलला आले होते. रिया: आजकाल येत नाहीस का कॉलेजला? अंकित. रियाचं लक्ष नसतं. ती श्रेयसचे मेसेज वाचत असते आणि गालात हसत असते. खूपच बिझी आहेस वाटतं. कोणाशी बोलतेस? तू अजूनही माझ्यावर रागावली आहेस का? अंकित: हूं, असे काही नाही. एका मित्राशी बोलतेय. रिया: आपण पण अजूनही मित्र आहोत. चल चायनीज खायला जाऊ, थोडं बोलू पण. अंकित: नको, माझं खाऊन झालंय. मला आता निघायला हवं. रिया: तू खूप चेंज झालीस. अंकित: हो, तुझ्यामुळेच कदाचित. रिया: एक सांगू, तो जो कोणी मित्र आहे लवकरच तुला प्रपोज करणार. मला नक्की भेटव पण. अंकित: बघू, चल बाय. रिया. अंकित तिच्या पाठीमागोऱ्या आकृतीकडे पाहत राहतो. रिया कॉलेजमधून निघते. तिच्या डोळ्यासमोर भूतकाळ येतो. रिया व अंकित चांगले मित्र असतात. अगदी बेस्ट फ्रेंड. अंकितला रिया कॉलेजला पहिल्या दिवसापासून आवडत असते. सुरुवातीला अंकित तिला प्रपोज करतो. रिया त्याला नकार देते. पण नंतर तिला देखील तो आवडू लागतो. दोघे एकत्र कॉलेजला यायचे व जायचे. कधी कॅन्टीनमध्ये एकत्र मिसळपाव खाणे असो अथवा बाहेर चायनीज. पण एक आठवड्यानंतर. रिया: मला तुला खूप दिवसांपासून काहीतरी सांगायचं आहे. समजत नाही कसे सांगू. अंकित: अरे सांग ना, त्यात काय? रिया: प्रॉमिस मी, याचा आपल्या मैत्रीवर काही परिणाम होणार नाही. अंकित: ठीक आहे, सांग. रिया: खूप दिवसांपासून क्लासमध्ये एक मुलगी माझ्या मागे लागलेली. जेव्हा तू मला नकार दिलास तेव्हा ती मला हो होकार कळवला. Now she serious with me. Ankit: काय बोलतोस तू? एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून लपवलीस? रिया: मी तुला सांगणारच होतो, पण मला तू तुला गमवायचं नव्हतं. प्लीज मला माफ कर. मी पाहिजे तर तिला सोडायला तयार आहे. माझी अटॅचमेंट तुझ्याशी जास्त आहे तिच्यापेक्षा. अंकित: काय बोलतोयस तू? मला भानावर ये. आत्ताच बोललास नाही ती सिरियस आहे. नको सोडू तिला. आपण परत मित्र बनून राहू. रिया: पण मला तू हवीस. अंकित: ते शक्य नाही. Be serious with her. आपण मित्रच ठीक आहोत. रिया. रिया हे सर्व काळजावर दगड ठेवून बोलत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. तिला आतून खूप वाईट वाटत होते. रागही आलेला असतो. त्या दिवसापासून तिने अंकितशी बोलणे कमी केले. तिची ट्रेन येत होती. ती भूतकाळातील आठवणींमधून बाहेर येते. जे झालं ते झालं. आता भविष्याचा विचार कर. रिया स्वतःशी बोलते. तितक्यात श्रेयसचा मेसेज येतो. निघालीस का कॉलेजमधून? श्रेयस: हो, आता ट्रेनमध्येच आहे. रिया: ओके, नीट जा. घरी पोचल्यावर मेसेज कर. Bye. Shreyas: Okay bye. Riya. दुसऱ्या दिवशी दिवाळी असते. त्यामुळे क्लासला सुट्टी असते. संध्याकाळी श्रेयस रियाला मेसेज करतो. हाय, उद्या मला भेटशील का संध्याकाळी? श्रेयस: का आणि कुठे? रिया: इकडेच गार्डनमध्ये सहज, उद्या दिवाळी आहे म्हणून. श्रेयस: हम्म, ठीक आहे. रिया.
दुसऱ्या दिवशी सकाळी रिया श्रेयसला मेसेज करते. Happy Diwali to you your and your family. Riya. Same to you dear. फराळ झाला का बनवून? श्रेयस. हो कधीच. रिया. कधी बोल बोलवतेस मग खायला रे? श्रेयस. ये कधीपण. रिया. हो का, आज भेटणार आहेस ना? वेळेत ये हां. श्रेयस. हो चल नंतर बोलते बाय. रिया. संध्याकाळी श्रेयस रियापेक्षा लवकर येतो गार्डनमध्ये व तिची वाट पाहतो. तितक्यात रिया येते. आज तिने डार्क ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला असतो. त्यावर मॅचिंग इयररिंग, एका हातात वॉच, एका हातात मॅचिंग बांगड्या, कपाळावर छोटी टिकली व केस मोकळे सोडलेले असतात. श्रेयस तिला पाहतच राहतो. ती त्याच्यासमोर चुटकी वाजवते. काय रे कुठे हरवलास? रिया. तुझ्यात, I mean खूप सुंदर दिसते. हॅपी दिवाळी. श्रेयस. हम्म thank you, same to you. Riya. चल तलावाकडे जाऊन बसू व बोलू. घरी काय सांगून निघालीस मग? श्रेयस. नेहाकडे जाते फराळासाठी. रिया. वा हे बाकी बरं जमतं तुम्हा मुलींना. श्रेयस. किती छान वाटतंय ना दिवाळीमध्ये सर्वांकडे रोषणाई, पणत्या, कंदील, फराळ, रांगोळी, घरात आनंदी आनंद. मला तर खूप आवडते दिवाळी. रिया. हो ना, मला पण आवडते. तू? श्रेयस. काय म्हणालास? रिया. ते जे तुम्हाला तू ऐकलंस. I love you. Shreyas. हम्म. रिया. काय हूं, उत्तर दे ना, वाट बघतोय मी. एवढा कसला विचार करतेस? श्रेयस. काय नाही. खूप बोरिंग आहेस तू. असं कोण प्रपोज करतात? रिया. अरे सॉरी विसरलोच. थांब. श्रेयस. तितक्यात श्रेयस गुडघ्यावर बसतो व तिला रोज देतो आणि काही लोक पाहत असतात. I love you, will you be mine forever? Shreyas. अरे श्रेयस काय करतोस, उठ ना, लोक बघतायत आपल्याकडे. रिया. बघू दे ना, मी काय घाबरतोय का? श्रेयस. पण मला ऑकवर्ड वाटतंय, प्लीज उठ. रिया. ठीक आहे, आता तरी उत्तर दे. श्रेयस. हम्म, मी नाही देणार, तू खूप उशीर केलास. रिया. काय, अजून कोणाला हो बोललीस का? अगं सांगणार होतो पण योग्य वेळेची वाट पाहत होतो. श्रेयस. नाही रे, मस्करी केली. I love you too. Riya. तितक्यात आकाशात फटाके फुटत असतात व बॅकग्राऊंडचे गाणे ला वाजते. हं तेरे बिन अब रह नहीं सकते, तेरे बिना क्या वजूद मेरा, तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही जुदा हो जाएंगे जुदा, क्योंकि तुम ही हो अब तुम ही हो, ज़िंदगी अब तुम ही हो, चैन भी मेरा दर्द भी, मेरी आशिकी अब तुम ही हो. रियाचा आनंद गगनात मावत नसतो. मी आज खूप खुश आहे. आजचा दिवस मी कधी विसरणार नाही. रिया. हो मी पण. Best day of my life. Shreyas.
पण मला तुला माझ्या भूतकाळाबद्दल सांगायचंय. रिया. नको सांगूस. मला तुझ्या भूतकाळाने काहीच फरक पडत नाही. तू माझे भविष्य आहेस एवढंच मला कळतं. श्रेयस. हम्म, how nice of you. Riya. हो ना, बचपन से. पण एक गोष्ट मला सांगू तुला सांगू सांगायची आहे जे मी अजून कोणाला सांगितली नाही. श्रेयस. कोणती? रिया. श्रेयस तिचा हात त्याच्या हातात घेतो. माझं एक स्वप्न आहे. मला माझं स्वतःचं घर, कार, चांगलं करिअर हवंय. त्याच घरात तू आणि मी, माझे आईबाबा आनंदाने राहू हसू. मला तुला आणि आईबाबांना नेहमी आनंदी बघायचं आहे. सो मी खूप सिरियस आहे या बाबतीत. तू मला साथ देशील ना हे स्वप्न पूर्ण करायला? श्रेयस. रिया त्याच्या खांद्यावर डोकं टेकवते. हो, आयुष्यभर. आणि हे स्वप्न आता तुझे नाही, आपले आहे. Riya. Thank you a lot for understanding me. Shreyas. आज रियाने जे स्वप्न पाहिले होते ते स्व सत्यात उतरलं होतं. तिला मनातून खूप समाधान वाटत होतं. ती पाण्यात दोघांना पाहत गुणगुणते. ये रातें ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा कहा दो दिलों ने की मिलकर कभी हम ना होंगे जुदा. मला एक सांग सांगना तू खरंच मला चुकून मेसेज केलास की मुद्दाम? श्रेयस. ते माझं सिक्रेट आहे. मी का सांगू? ते नेहमी सिक्रेटच राहणार. रिया. हो का? शोधून काढेन मी ते. बापरे, खूप उशीर झालाय. मला निघायला हवं. रिया. ठीक आहे, बाहेर डिनर करूनच जाऊ. श्रेयस. अरे नको, घरी वाट बघत असतील. रिया. ओके, चल पाणीपुरी खाऊ. आता त्याला तरी नाही म्हणू नकोस. श्रेयस. दोघे पाणीपुरी खाऊन निघतात. Thank you for making my day special. मला तर सर्व स्वप्न असल्यासारखंच वाटतंय. Love you. Shreyas. Yes, unforgettable memories. Love you too ji. Bye. Riya. Okay, पोचल्यानंतर मेसेज कर. नीट जा. बा. श्रेयस. तर पुढील भागात आपण रिया व श्रेयस यांच्या प्रेमाचा प्रवास पाहू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.